माऊली कोकाटे महाराष्ट्र केसरीचे अधिवेशन गेली सात वर्षे गाजवणारा सोलापूर जिल्ह्यामध्ये कुर्डवाडीमधून लंगोट लावला.
मी मग बोलतो, चुकीच बोलतो. थांबा, चार गुण थांबला परत चांगली वाटत.
असलम काजीच्या मार्गदर्शनाखाली आज पुण्याच्या मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रामध्ये पंकज हरपुडे वसदांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती केसरीचे मानकरी पैलवान बापूसाहेब कोकाटे, किसना कोकाटे
थोडं बघू आपल्याला भविष्य काहीतरी कोण आहे का आपल्याला? हा आणलं होतं ना.
हे चुलते पैलवान आणि माऊलीनं आपल्या कोकाटे फॅमिलीला न्याय दिलेला आहे.
कोण येणार आहे?
महाराष्ट्रातला मोठा पैलवान होऊन आणि समोर स्वर्गीय तानाजी बनकर एकोणीसशे सत्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी त्यांचा हा पुतण्या.
आपलं कॉन्टॅक्ट आहे, थोडं तुम्ही काय कमी करता
त्या पैलवांना महाराष्ट्रातले अनेक मोठमोठे वादळ शमवलेले आहेत.
त्यातली तुम्ही खोटं वाटत
आज शिवमृत तालीम संघ आयोजित भाऊबीजेच्या निमित्तानं हे भलं मोठं मैदान,
की म्हणलं हे का आलं पाचशे कोण असं लक्षात नाही आलं पाहिजे.
बहीण भावाचा पवित्र दिवस आज. काल दीपावली परवा, परवा दिवशी लक्ष्मीपूजन, पहिली आंघोळ, दुसरी आंघोळ
कसं जाणार हे असं झालं मग
आणि हिंदुस्थानमध्ये
हा
अगोदरच निकाल कळाल्यावर काय.
पडली का लगेच सांगितलं
हा महाराष्ट्रामध्ये फार मोठी हिंद केसरीची स्पर्धा साताऱ्याला पार पडते.
तुम्ही.
त्या साताऱ्याच्या अधिवेशनामध्ये हे दोन्ही पैलवान हिंद केसरीसाठी लढणार आहेत. त्या हिंद केसरी स्पर्धेमध्ये जवळजवळ मला वाटतंय मोटार गाड्या चार पाच आहेत, स्प्लेंडर गाडी आहेत, बुलेट गाडी आहेत.
हॅलो, अजून कसं चालू नाही पाऊस, पाऊस नाही.
हिंदुस्थान मधली सर्वात मोठी हिंद केसरीची कुस्ती स्पर्धा साताऱ्यामध्ये बघायला मिळणार आहे.
शेवट चालू आहे,
आणि त्या स्पर्धेमध्ये हे दोन पैलवान उतरणार आहेत महाराष्ट्रातर्फे.
शेवट चालू आहे, शेवट.
या दोघांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
स्वतः हातात घ्या.
ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनल प्रसार माध्यम कोल्हापूर वडणगे महालक्ष्मीच्या भूमीतून इथं आलेले आहेत.
आबाला भिजू नका तुमच्या
त्यांचा सत्कार संपन्न होणार आहे.
तुम्हाला वाटत
आयुबाई शेख कोत्रे करमाळा कुस्ती संघटक आणि प्रसारक आयुबाई, आपण आणि ज्ञानेश्वर दोघे एकाच वेळा आतमध्ये या.
त्याला लास्ट काढून गाडी टाकून
तुम्हाला दोघांचाही सन्मान शिवामृत तालीम संघ करणार आहेत.
समजा
एकमेकांचा अंदाज घ्यायचं काम चाललंय. चौदंडी सुरू आहे, गर्दन खेळ सुरू आहे. सत्कार ज्ञानदेवा आतमध्ये या लगेच. या दोघांना हिंद केसरी स्पर्धेसाठी लढायला पाठवायचं आहे. यामध्ये कोण विजय कोण पराजय आपल्याला बघायचा नाही. पाच मिनिटं त्या दोघांची कुस्ती आपण बघितलेली आहे आणि दोघांना हिंद केसरीसाठी शुभेच्छा. मी धनाजी मदने आणि युवराज सोलंकर आणि पिंटू धन्य वस्ताद यांच्या वतीनं, शिवामृत तालीम संघाच्या वतीनं तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये हिंद केसरी भारतातली सर्वात मोठी स्पर्धा जिंकायला आम्ही शुभेच्छा देतो.
बजरंग बलीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावा. तुमच्या जीवनामध्ये गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा आणि हनुमंताची ताकद मिळावी ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कुणाचं मन दुखवलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. झालेली सेवा पांडुरंग चरणी अर्पण करतो. मी धनाजी मधने आणि माझे सहकारी दर्जेदार युवा निवेदक युवराज सोलंकर थांबतो.